रामकृष्ण हरी. आज आहे सहावी माळ. तर आज आपण ऐकणार आहोत श्री देवी महात्म्य दहावा आणि अकरावा अध्याय. तर त्याआधी तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून ह्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण पन्नास टक्के नाही पंचवीस टक्केसुद्धा भाविक माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तर कृपया माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जमल्यास लाईक करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा की आम्ही पूर्ण अध्याय ऐकला किंवा तुम्ही अजून कोणते ग्रंथ ऐकत असाल तर ते सुद्धा मला सुचवू शकता. आणि कृपया करून प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढील अध्याय तुम्हाला हवे असतील तर त्याचे नोटिफिकेशन येतील. तर मग चला सुरुवात करूया श्री देवी महात्म्य दहावा अध्याय. श्री देवी महात्म्य दशमोध्यायः. श्री गणेशाय नमः. श्री दैवे नमः. नमो श्री देवी भवानी अखिल जगत्रयाची जननी, हरिहर ब्रह्मादिका लागुनी इच्छा मात्रे वर्तविसी आणि सृष्टीचा दुर्गम चालवीसी अनुक्रम, त्या तुझ माझे प्रणाम जगन्माते सर्वदा. असो पूर्वाध्यायी कथन श्री महासरस्वतीचे आख्यान, त्यात निशुंभाचे मरण श्रोतयांसी निवेदिले. आता पुढील या इतिहासा श्रोते हो सादर तुम्ही परिसा. कमल पुष्प सुवासी जैसा भ्रमर लुब्ध होतसे, मेधा ऋषी होय सांगता म्हणे एकाग्र ऐके गासुरथा निशुंभरणी पडला असता. क्रोधनावरे शुंभासी ससैन्य बंधू पडला पाहुन, बोलता जाहला तेव्हा वचन दुष्टे बलावलेपे करुण, दुर्गे गर्व करू नको अन्य शक्तीच्या बळे बहुत, तू युद्ध करीसी अद्भुत, त्यांच्याची योगे मान निश्चित पावसी हे तुझ योग्य नव्हे. देवी बोलती जाहली त्यासी मी एकची आहे परियेसी, मज वाचून तू दुसऱ्यांसी कैसी पहासी अज्ञाना. अज्ञ ज्या ज्या शक्ती पाही ते ते माझेची रूप असे सर्वही, दुष्टा सावध पाहे लवलाही शक्ती प्रवेश मत्स्वरूपी. इतक्यात सर्व शक्ती जाण ब्रह्मशक्ती आदी करून, देवी शरीरी जाहल्या लीन एकटी अंबिका राहिली. ती शुंभासी म्हणे माझ्या विभूती अनेक मत्स्य स्वरूपे असती, त्या सर्व माझ्या ठाई निश्चिती लय पावल्या निर्धारे. आता मी एकटी आहे रणी तरी युद्ध करावे स्थिर होऊनी. ऋषी म्हणे सुरथा लागुनी युद्ध तेव्हा प्रवर्तले. देवी आणि शुंभासुराचे युद्ध मांडले उभयतांचे, अतिघोर युद्ध ते साचे. देवदैत्य पहाती तीक्ष्ण शरांचे वर्षाव टाकीती शस्त्रास्त्रे, सर्व. अंबिका शुंभाचे अभिनव घोर युद्ध मांडले. ते युद्ध दुर्धर बहुत सर्व लोक भय पावत. दिव्य अस्त्रांते त्वरित देवी सोडिती जाहली. गदा शक्ती आणि नांगर मुसळ खेटक आणि तोमर परशुपाश भाला शर त्रिशूळ क्रोधे मारिला. शाडंग धरुनिया हाती बाण सोडिले नेनो किती. ऐसी दिव्य अस्त्रे भगवती सोडिती जाहली सक्रोध. असो तेव्हा तो शुंभ जाण तद तद्घातक अस्त्रे योजून देवीच्या अस्त्रांचे खंडन करिता जाहला क्षणार्धे. यानंतर शुंभासुर करिता जाहला संग्राम घोर. अनेक शस्त्रास्त्रे दुर्धर देवीवरी सोडिली. त्याच्या शस्त्रास्त्रांचा सत्वरी नाश इच्छुनी परमेश्वरी उग्र हुंकार उच्चार करी तेने नाशिले सर्वाते. शुंभे सोडूनी शतशर झांकन केले देवीवर. देवीने बाण मारुनी सत्वर धनुष्य त्याचे छेदिले. धनुष्य छेदिले असता जाण दैत्येंद्र धावला शक्ती घेऊन. देवीने चक्राते सोडून शक्ती छेदुनी पाडिली. त्यानंतर शुंभासुर खडग घेतसे तीव्रधार. शतचंद्र दिवाकर रेखिले असती जयावरी. ऐशी तो तरवार देवीसी मारिता जाहला निश्चयसी. देवीने शर सोडूनी वेगेसी खडग छेदुनी पाडिला. आणखीही सोडूनी शर चर्म छेदुनी केले चूर. सूर्याचे किरण ज्यावर झळके ढाल ते नेती. पुन्हा देवीने सोडूनी बाण अश्वसारथी मारिले जाण. त्याचे धनुष्यही छेदून टाकीती जाहली क्षणमात्रे. शुंभ क्रोधासी पावला मुद्गत घेऊनी धाविन्नला. देवीने बाण सोडोनी वहिला मुद मुद्ग छेदिला क्षणमात्रे. तथापि तो शुंभ दैत्य मुष्टी वळोनी धावला त्वरित. केला अति निष्ठुर आघात देवी हृदयी तत्काळ. तेव्हा देवीने तलप्रहार उरावरी मारिला सत्वर. दैत्य पडला धरणीवर हाहाकार पै जाहला. तो दैत्यराज अति दारुण पुन्हा उठला न लगता क्षण. सवेची करुनी उड्डाण देवी उचलोनी घेतली. देवी ते नेऊनी आकाशी शुंभ मारू पाहे तियेसी. निराधारा देवी शुंभासी युद्ध आकाशी करीतसे. देवीचे आणि शुंभाचे युद्ध गगनी जाहले साचे. परस्पराघात शस्त्रांचे एकमेकांसी मारिती. मुनी सिद्धादी देव पाहती जय सर्व चंडिकेसी इच्छिती. देवीने युद्ध अनेक रीती तया शुंभासी मांडिले. संग्राम करोनी वाढ वेळ देवीने उड्डाण केले तत्काळ. आणि दैत्य उचलोनी सबळ आकाशमार्गी भ्रमविला. नंतर त्या ते धरुनी चरणी चक्राकृती फिरवनी गगनी. भूमीसी टाकीला क्रोधे करुणी धरणी कंप जाहला तै. पुन्हा तो होऊनी सावधान वेगे धावला मुष्टी वळोन. देवी ते मारावे म्हणून क्रोधे धरिता जाहला. शुंभ धावूनी आला जवळ ऐसे देवीने पाहुनी तत्काळ. क्रोधे हृदयी मारुनी शूळ भूमीवरी पाडिला तो. शुंभ पडता धरणीवर असुरदळी आकांत थोर एकची जाहला हाहाकार प्रलय अनिवार वर्तला. सप्तसमुद्र सप्तद्वीप पृथ्वी पावली चलकंपा शुंभाच्या शरीराचा क्षेप होता पर्वत थरारले. तो दुरात्मा पडिला असता जगप्रसन्न जाहले तत्वता. सर्व विश्वासी जाहली स्वस्थता आकाशही निर्मळ जाहले. उल्कांसहित मेघ उत्पात पूर्वी होत असती जे बहुत ते सकळही जाहले शांत सरिता मार्ग चालिला. शुंभ पडला हे ऐकोनी आनंद जाहला त्रिभुवनी. सर्व देवांच्याही श्रेणी अत्यंत हर्षा ते पावल्या. ऐसी देवांसी जाहली तुष्टी केली देवीवरी पुष्पवृष्टी. सर्व ऋषींच्याही कोटी आनंदे स्तविती देवी ते. दुदुंभी वाजले अपार गंधर्व गाती मधुर स्वर अप्सरांचे नृत्य सुंदर स्वर्गी होते जाहले. अनेक सुगंधासहित वात येते जाहले परम अद्भुत अग्निही घेऊन या शांत स्वये कुंडात प्रकाशले. प्रभायुक्त सूर्य जाहला दिग्गजनीत शब्द शांतावला सकळ लोकानंदला हर्ष जाहला त्रैलोकी. असो या प्रकारे करुण शुंभ दैत्याचे केले हनन. पुढील अध्यायी निरूपण नारायणी स्तुती असे. हे महासरस्वतीचे आख्यान श्रवणे पठने करी पावन सकळ मनोरथांचे पूरण येणे करून होत असे. रणी आपणा होऊनी विजय शत्रूंचा होत असे पराजय सर्व दुःखांचा नाश होय पठन मात्रे करुनिया. जैसे व्यासे वर्णन केले तैसेची येथे निरूपिले. सजनी पाहिजे परिसिले कृपा करुनी सर्वदा. श्री अंबिकेसी नमस्कार माझे असोत निरंतर. राम ब्राह्मण वर्णेकर तिचे चरणी लीन सदा. इति श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी भग देवी भगवती महात्म्ये महासरस्वत्याख्याने दशमोऽध्याय. श्री जगदंबार्पणमस्तु. येथेच दहावा अध्याय समाप्त होतो. आता आपण सुरुवात करणार आहोत अकरावा अध्याय. श्री देवी महात्म्ये एकादशोऽध्यायः. श्री गणेशाय नमः. श्री महासरस्वत्यै नमः. श्री दैव्ये नमः.
जय भव दुःख विनाशके भक्तपालके दुष्टांतके उत्पत्ती स्थिती संवारके जय अंबिके तुझ नमो. तू अनंत अवतार धरुण दुष्टजना करिसी शासन आणि निजदासांचे रक्षण आनंदे करिसी अंबे तू. असो आता श्रोते सज्जन तुम्ही होऊनी सावधान. पहा मागील अनुसंधान सिंहावलोकने करुनिया. गतकथार्थ सम्यक देवीने शुंभ मारिला देख. देवहर्ष पावले सकळीक हे निरूपण जाहले. आता पुढील सुरस कथा मेधा सांगे राजा सुरथा. तीच विस्तारे तुम्हा समस्ता सांगतो मी निश्चये. देवीने शुंभ निशुंभ असुर मारिले असता इंद्रादी सुरवर. अग्न्यादी दिक्पाळ समग्र स्तविते जाहले देवी ते. इष्टलाभे प्रसन्न मुख आशा पूर्ण जाहल्या देख. तेव्हा मिळोनी सकळीक कात्यायनी स्तवियेली. देवी जे शरण येती तुते त्यांच्या नाशिसी तू दुःखांते. आता प्रसन्न हो आम्हा ते शरण आलो तुझ लागी. तू सकळ जगाची माता चराचरी वागे तुझी सत्ता. विश्वाची ईश्वरी तत्वता आम्हा लागी प्रसन्न हो. तू विश्वजनक माया खरी तुझ शरण आलो निर्धारी. प्रसन्न होऊन या झडकरी आम्हा लागी तारावे. तू जगासी आधारभूत पृथ्वीरूपे विश्वधरित. उदक रूपे तू निश्चित या विश्वासी वाढवीसी. तू वैष्णवी शक्ती उत्तम अनंत तुझा पराक्रम. या जगाचे बीज परम थोर माया अससी तू. तुझ्या माया मोहे करून मोहिली असे समस्त जन. तू जरी होसी प्रसन्न तरीच मुक्ती जगासी. सकळ विद्या तुझे भेद तू समस्त स्त्रिया प्रसिद्ध. तू एक विश्वव्यापक अगाध तुझी स्तुती तू करीसी. जेव्हा तू सर्व भूत रूपिणी भोग मोक्ष प्रदायिनी. तव स्तुतीसी आमुच्या वाणी सदा तत्पर असोत. सर्व जनांचे हृदय जाण तू बुद्धी रूपे अससी पूर्ण. तू स्वर्ग मोक्ष देणार आपण नारायणी तुझ नमो. नारायणाची पत्नी म्हणून तुझ नारायणी हे अभिधान. वेदरूपे नारायण ठेविता जाहला तुझ लागी. कलाकाष्ठादी रूपे परम करिसी विश्वाचा परिणाम. काळरूपे संवार धर्म नारायणी तुझ नमो. सर्व मंगळाचे तू मंगळा शिवे तू साधिसी अर्थ सकळ. त्र्यंबके गौरी शरण केवळ नारायणी तुझ नमो. तू उत्पत्ती स्थिती प्रलयाची शक्ती अनादी असती साची. गुणाश्रया गुणमयाची नारायणी तुझ नमो. शरणागत जो असे दीन त्याचा पिढेचे तू परित्राण.
करिसी सर्वांची पीडा हरण नारायणी तुझ नमो. तू हंसयुक्त विमान वाहिनी तू ब्रह्मशक्ती रूपधारिणी तू कुशोदके क्षयकारिणी नारायणी तुझ नमो. तू रुद्रशक्ती रूपे करुण केले त्रिशूल चंद्र सर्पधारण आणि महावृषभ वाहन नारायणी तुझ नमो. तू कौमारी रूप धरिसी मयूर कुकुट पालन करिसी हस्तांचे ठाई शक्ती धरिसी नारायणी तुझ नमो. शंखचक्रादी शारंग प्रसिद्ध ग्रहण करुणी आयुधे विविध होसी तू वैष्णव रूप अगाध नारायणी तुझ नमो. घेऊनी महा उग्र चक्रा दाढेने सावरली वसुंधरा वराह रूप तू भयंकरा नारायणी तुझ नमो. उग्र नृसिंह रूप धरून हिरण्यकशपू मारिला जान त्रैलोक्याचे केले त्राण नारायणी तुझ नमो. किरीट वज्र सहस्र नयन ऐसे त्वा इंद्र रूप घेऊन केला वृत्राचे प्राण हरण नारायणी तुझ नमो. शिवदूतीच्या रूपे केवळ मारिले दैत्य महाबळ घोर शब्द केला तत्काळ नारायणी तुझ नमो. दाडा भयंकर वदने शिरोमाला विभूषणे चामुंडे चंडमुंड मथने नारायणी नमोस्तु ते. लक्ष्मी लज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्टी ध्रुवे स्वधे महारात्री महाअविद्ये नारायणी नमस्तुते. तू मेधा तू श्रेष्ठा सरस्वती ब्रह्ममानाची तू संपत्ती ईशे तू प्रसन्न होय नियती नारायणी नमस्तुते. सर्वस्वरूप तू सर्वेश्वरी सर्वशक्तियुक्त अवधारी भयापासून आम्हासी तारी दुर्गे देवी तुझ नमो. हे तुझे सौम्य वदन शोभायमान त्रिलोचन करावे सर्व भूत रक्षण कात्यायनी तुझ नमो. कतऋषींची कन्या म्हणून नाम असे कात्यायनी त्यात तुझ प्रती भवानी नमस्कार आमुचा. तुझा त्रिशूल भयंकर ज्वाला कराल अति उग्र सर्व दैत्य नाश करो सत्वर भद्रकाली नमस्तुते. भद्र म्हणजे कल्याण ते होय काली ही पासून जिच्या भक्तांचे म्हणून भद्रकाली नाम तुझे. देवी जी घंटा शब्दे करुण जगाते करुण या पूर्ण दैत्य ते जाते नाशी जाण तुझी घंटा जगदंबे ती घंटा पापापासून सर्वदाही पुनीत करुणा आमुचे करो संरक्षण पुत्रापरी निश्चय असुर रक्त वसा पंक तेने माखिला खडग सम्यक शुभाकाराने हो देख चंडिके तुझ शरण आम्ही तू संतुष्ट झाली असता सर्व रोगनाशिसी तत्वता सर्व कामाते तुझी रुष्टता नाश करी जगदंबे तुझे जे का आश्रित जन त्यांसी नाही विपत्ती जाण ते तव आश्रया ते पावन धन्य होती त्रैलोकी त्वा बहुशक्ती रूप घेतले धर्मद्वेष्टे असुर भले यांशी बळे कंदन केले तुझैसी कोणी तुझी विद्या शास्त्रे विवेक द्वीप आद्य वाक्यांत तुझे रूप महा अंधकार ममत्व कूप यात विश्व भ्रमले हे भवसमुद्राचे ठाई असती महाविकारी अही शत्रुचोर दानवालाही तेथे तू रक्षिसी विश्वाते तू विश्वाची स्वामिनी जाण. यास्तव जगाचे करिसी पालन विश्वात्मिका अससी म्हणून धारण करिसी जगत्रया ब्रह्मादिक जे जगदाधार यांसीही तू स्तुत्य साचार या कारणे तव चरणी तत्पर ते नम्र होऊन राहती सदा. देवी तू प्रसन्न होऊन शत्रूपासून करिसी पालन जैसे आताची दैत्यवधून रक्षण केले आमुचे सकल जगाच्या पापांते उत्पाता आणि उपसर्गाते शीघ्र आता त्वा शांती ते पाववावे जगदंबे तू विश्वपीडाहारिणी पाही. शरणागतांसी प्रसन्न होई त्रैलोक्यवासी लोकांतेही वरप्रदान करावे. असो ऐसी देवांची स्तुती ऐकोनी तेव्हा श्री भगवती प्रसन्न होनी होय बोलती. सुरगणांते ते धवा वर वरदानी तुम्हा लागुनी तरी वर मागावे ये क्षणी जो का इच्छित तुमचे मनी आणि जनी उपकारक मागाल त्या वरा ते देईन तुमचा अर्थ पूर्ण करीन. ऐसे देवीचे ऐकोनी वचन देव बोलते जाहले तू त्रैलोक्याची अखिलेश्वरी सर्व बाधा प्रशमन करी विनाशावे आमचे वैरी हेची कार्य करावे. तुझसी मागतो हाची वर जेव्हा आमासी संकट थोर पडेल तेव्हा तू अवतार घेऊनी विघ्न निवारावे. ऐकुनी सर्व देवांची वाणी देवी बोलती जाहली ते क्षणी. पूर्वी तीन अवतार धरुनी दैत्य मारिले दुरात्मे मधुकैटभ महिषासुर दोन अवतारी हे दैत्यवर मारिले पूर्वी आता सत्वर निशुंभ निशुंभ मारिले हे. पुढेही बहुत अवतार तुम्हासाठी धरीन साचार त्यांचा सांगते मी विस्तार श्रवण करा देव हो. वैवस्वत मनु माझारी अठ्ठावीसावे युगांतरी द्वापारांती गोकुलपुरी उत्पन्न होईल नंदगृही. प्रथम भूत भूतळी येऊन देवकीचा गर्भ काढीन रोहिणीच्या उदरी घालीन मग उत्पन्न होईल मी. नंदगोपाची पत्नी जगात यशोदा नामे जी विख्यात तिचे पोटी अवतार निश्चित श्री घेईन मध्यरात्री. तेव्हा वसुदेव कृष्णा ते आणील यशोदेचे पुढे ठेवील आणि मजला घेऊन जाईल मथुरे लागी वेगेसी. देता देवकीचे जवळ कंस येईल उताविळा माते घेऊन तत्काळ शिळेवरी आपटू पाहे. तै गगनी जाईन वरचेवरी कंस भय पावेल अंतरी देवगंधर्व ते अवसरी स्तवन माझे करतील. शुंभ निशुंभ दोघे दैत्य पुन्हा उत्पन्न होतील सत्य त्यांचा वध करावा अगत्य जगदंबे त्वा निर्धारे. ऐसी देवस्तुती ते काळी ऐकुनी येईन विंध्याचळी ते राहुनी तत्काळी वधीन शंभ शुंभ निशुंभा ते. ज्यासाठी चौथा अवतार तो वधुनी शुंभासूर देवभक्तांसी हर्ष थोर करीन मीच ते समयी. चौथे अवतारी सत्य जाण नंदा ऐसे नाम अभिधान माझे असंख्य नाम गुण अंत न कळे कोणासी. पाचव्या अवताराचे कारण सांगते मी तुम्हा लागून. कश्यपाची स्त्री दनुजान पुत्र तियेचे एकसष्ट दनुचे म्हणोनी दानव पराक्रमी असती सर्व. त्यात वैप्रचित्त जयांचे नाव महागर्विष्ठ असुर तो जाहले त्वंदशा पासाव असुर पराक्रमी अभिनव. त्याही पराभविता देव मजला शरण येतील ते. तेव्हा रक्तदंतिका नामे सत्वर पाचवा मी घेईन अवतार. भूमी एवढे करुनी शरीर स्थावर जंगम व्यापिन मी. मेरू एवढे करीन स्तन घोर रूप पृथ्वीप्रमाणे. दानवांचे घेईल प्राण चावूनी गिळीन सगळेची. तेव्हा दानवा ते भक्षिता रक्तदंत होतील तत्वता म्हणून नाम रक्तदंता तेव्हा होईल मजलागी. ऐसे सर्व दानव मारिल्यावर सुखी व्हाल तुम्ही अपार. तुमची संकटे वारंवार निवारण करीन मी. सहाव्या अवताराचे कारण सांगते मी तुम्हा लागून. शतवर्षे पर्जन्य जाऊन अनावृष्टी होईल. तेव्हा क्षुधे तृषेने व्यापून स्तवितील सर्व ऋषीगण. कित्येक सोडतील प्राण अन्ना वाचून ते काळी. तै अयोनी शताक्षी अवतार घेऊन या मीच सत्वर. शतनेत्रांनी मुनिवर कृपादृष्टीने पाहीन पै. तेव्हा शताक्षी हे नाम माते ठेवतील परम. मग अन्न शाकादी उत्तम आपुले देही करीन मी. वृष्टी वाचुनी शाक अन्न स्वशरीरापासून उत्पन्न करुनी पोषीन ब्राह्मण भरण करीन सर्वांचे. तेव्हा शाकंबरी हे नाम माझे होईल विख्यात परम. तेव्हा जी असुर दुर्गम त्या ते मारीन निश्चय. दैत्य दुर्गमाख्य मारीन म्हणून दुर्गा देवी हे अभिधान माते प्राप्त होईल पूर्ण सर्वजनी विख्यात जे. सातव्या अवतारांचे कारण आताची तुम्हा ते सांगेन. राक्षस बहु होतील जाण पृथ्वीवरी एकदा. धेनु ब्राह्मणांते भक्षितील यज्ञयागादी विध्वंसितील. तेव्हा सर्व ऋषी स्तवितील मजकारणे पुनरपी. तेव्हाही मागुती भयंकर रूप धरून या दुर्धर राक्षस भक्षीन समग्र ऋषी रक्षा कारणे. मग सहजची ऋषी गण स्तवितील मज लागून. भीमादेवी नाम अभिधान विख्यात तेव्हा होईल. आठव्या अवताराचा हेतू सांगते मी तुम्हा प्रत. अरुण नामे प्रचंड दैत्य उत्पन्न होईल एकदा. तो त्रैलोक्यासी पीडा करील सर्व देवांसी त्रासवील. गायी ब्राह्मणांते भक्षील भ्रष्ट करील स्त्रियांते. तेव्हा देव ऋषी प्रजागण मजकारणे येतील शरण. मग मी आठवा अवतार धरीन भ्रमर रूप ते समयी. असंख्यात होनी भ्रमर चित्र विचित्र वर्णी अपार. मारीन तो महा असुर त्रैलोक्य हिता कारणे. अरुण दैत्यासी मारिता यापरी मजलोक म्हणतील भ्रामरी. स्तवन माझे नाना परी या त्रिलोकी करतील. ऐसे केवळ त्रैलोक्यहिता मी अवतार धरीन तत्वता. अष्ट अवतारांची कथा तुम्हा कारणे निरूपिली. देवहो या प्रकारे करून जेव्हा जेव्हा दानवापासून तुम्हासी पीडा होईल जाण, धर्म अवघा लोपेल, तेव्हा तेव्हा अवतार धरून करीन शत्रूंचे निर्दाळन. मुख्यत्वे अंशबळे करून उत्पन्न होईल ते काळी. कार्यानुसार अवतार मी घेतसे निरंतर. ऐसी देवी बोलली साचार देवा लागी ते धवा. असो या प्रकारे करून या अध्यायी निरूपण देवीने स्वमुखे आपण अवतार कथिले देवासी. पुढे बारावे अध्यायी जाण स्वचरिताचे महिमान देवी सांगेल देवा लागून एकचित्ते श्रवण करा. हा अध्याय सुरस जाण याचे करिता श्रवण पठन सर्व बाधा जाती निरसून देवी ही श्रवण करीतसे. ऐसी देवीची ही वाणी पुढील अध्यायी पहा शोधुनी. देवीने स्वमुखे करुनी चरित्र वर्णन केले जे व्यासे जैसे वर्णन केले आणि देवी नेही बोलाविले तैसेची येथे निरूपिले. यात संशय असेना. यास्तव सज्जनी अवधान देऊनी ग्रंथ करावा श्रवण निरंतर. राम ब्राह्मण हेची प्रार्थी सर्वासी. त्या देवीसी नमस्कार माझे असोत निरंतर. जिने कृपा करुनी निज दासावर हा गोड ग्रंथ वदविला. इति श्री मार्कंड पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी भगवती महात्म्ये महासरस्वत्याख्याने एकादशोऽध्यायः. श्री जगदंबार्पणमस्तु. येथेच अकरावा अध्याय समाप्त होतो. पुढील व्हिडिओमध्ये आपण फक्त बारावा अध्याय ऐकणार आहोत पारायणानुसार. त्याच्या पुढील व्हिडिओमध्ये मग आपण तेरा आणि चौदा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये पंधरा आणि सोळा शेवटचे दोन अध्याय आणि स्तोत्र असतील काही. तर आता इथेच थांबूया आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. सबस्क्राईब नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण शंभर टक्क्यांपैकी फक्त पंचवीसच टक्के लोक, पंचवीस पण नाही त्यापेक्षा कमी भाविकजण सबस्क्राईब करता, म्हणून ह्या व्हिडिओमध्ये मी जास्त वेळा सांगते. तर मग चला इथेच थांबूया. धन्यवाद. श्री दैवे नमः.